नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्राध्यापक भरतीची जाहिरात आलेली आहे दोन हजार चोवीस मध्ये नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. दोन जाहिराती, गट अ आणि गट ब ची जाहिरात आहे. ही जाहिरात आली एम पी एस सी कडनं. मग ह्या जाहिरातीनंतर फेब्रुवारीमध्ये तुम्हाला माहिती असेल, म्हणजे ॲड आल्याच्या अगोदरच असं म्हटलं तर एस सी बी सी लागू झालं होतं. त्यानंतर त्यात तेवीसची ॲड आहे, चोवीसला परत आलेली आहे, अपडेट करून आलेली आहे. सो त्यामध्ये आता रिसेंटली एक नोटीस एम पी एस सी कडनं आलेली आहे, ज्या नोटीसमध्ये या प्राध्यापकांना किंवा ह्या प्राध्यापक पदासाठी ज्या उमेदवारांनी फॉर्म भरला आहे त्यांना विषयाचा विकल्प देण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता का दिली आहे संधी? पूर्वी होती का? तर पूर्वी पण होती, मग आता का दिली आहे? कारण काही विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत म्हणजे जेव्हा फॉर्म भरला त्या फॉर्ममध्ये त्यांनी विषय विकल्प दिलेला नव्हता असं आढळून आलं. दुसरं, एकापेक्षा जास्त विषयामध्ये त्यांचं एज्युकेशन असेल तर तो सुद्धा त्यांनी विषय द्यायला पाहिजे होता, काहींनी दिला नाहीये. सो त्यासाठी सुद्धा हा ऑप्शन त्यांनी दिलेला आहे. या संदर्भात जाहिरात काय होती, किती पदांसाठी होती, त्यानंतर ह्या जाहिरातीच्या अनुषंगाने कोणत्या विषयासाठी जाहिरात होती आणि आत्ताचं नवीन आलेलं नोटिफिकेशन काय, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. <clears throat> तिकडे जाण्यापूर्वी Ignite Academy तुम्हाला भरपूर सारे मार्गदर्शनपर बॅचेस चालू असतात. आता अपकमिंग ज्या बॅचेस आहेत ह्या सरळ सेवेच्या माध्यमातून बॅचेसचे भरती येणार आहे, त्याच्या बॅचेस आपण चालू केल्या आहे. तलाठी भरती, महानगरपालिका भरती, नगर परिषद भरती, वनरक्षक वनसेवक आणि शिक्षक भरतीची टेट, ह्या सगळ्या एक्झामचे बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर एम पी एस सी कडनं ज्या जाहिराती येतात, एम पी एस सी राज्यसेवा असू देत, एम पी एस सी combine असू देत, त्याच्या पण आपल्याकडे मार्गदर्शनपर बॅचेस अवेलेबल आहे. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, ही एक जाहिराती जी आली होती बघा सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला, ही त्याचं शुद्धीपत्रक आहे. तसं ही जाहिरात म्हटलं तर ही प्रसिद्ध झाली होती बघा अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला. तेवीसची जाहिरात आहे, तेवीसची जाहिरात आहे, आपण पंचवीस मध्ये अजून त्याची एक्झाम नाहीये बघा. मग तेवीसची जाहिरात होती, चोवीस मध्ये त्याचं बघा बरोबर एका वर्षाने शुद्धीपत्रक आलेलं आहे. आता हे शुद्धीपत्रक का आलेलं आहे? कारण चोवीस मध्ये फेब्रुवारीला एस सी बी सी लागू झालं. मग ते एस सी बी सी जे लागू झालंय ते अपडेट करून, त्याच्या जागा अपडेट करून ही जाहिरात आली. बघा, हे एस सी बी सीच्या जागा एकवीस जागा एस सी बी सीला देण्यात आल्या आणि जाहिरात अपडेट करण्यात आलेली आहे. टोटल ही जी जाहिरात कोणासाठी होती तर विविध विषयांतील सहाय्यक प्राध्यापक, असिस्टंट प्रोफेसर आपण त्याला म्हणतो, विविध विषयामधले, त्याचबरोबर ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक, महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ, गट अ चं हे पद होतं महाविद्यालयीन शाखामध्ये असिस्टंट प्रोफेसर आणि ग्रंथपाल म्हणून ह्या जागा होत्या. दोनशे चौदा पदांसाठीची ही जाहिरात होती. ही जाहिरात तुम्ही बघू शकतात. आणि यामध्ये <clears throat> विषय बघा कोणते कोणते होते तो टोटल वनस्पतीशास्त्र, भौतिक प्राणीशास्त्र, रसायनशास्त्र, संख्याशास्त्र. आता हे सगळे विषय मी वाचत नाही. हे विषयांसाठी इथे काय विषय दिलेले आहेत आणि भरावायची पदसंख्या आहे. विषय आणि भरावायची पदसंख्या, विषय आणि भरावायची पदसंख्या होती. दुसरी जाहिरात होती ती सुद्धा दोन हजार तेवीस ची बघा, ही जाहिरात जी आली होती ती जाहिरात अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ची जाहिरात आहे. ही जाहिरात होती विविध विषयातील सहयोगी प्राध्यापक गट अ महाविद्यालय शाखा, सहयोगी प्राध्यापक होते. इथे जे होते इथे सहाय्यक प्राध्यापक होते, इथे सहयोगी प्राध्यापक आहे. इथे सेहेचाळीस जागा आहे. ही पण शुद्धीपत्रक आलेलं आहे. ही शुद्धीपत्रक आले दोन हजार तेवीस चीच खरं म्हणजे जाहिरात आहे. तर यामध्ये एस सी बी सी इथे पण लागू करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार एस सी बी सी जागा अपडेट करून ही जाहिरात परत शुद्धीपत्रक आलं होतं. मग ह्या दोन्ही जाहिरात, ही सेकंड जी जाहिरात आहे शेहेचाळीस पदांची, त्यासाठीचे बघा हे विषय, ह्या पदसंख्या, विषय पदसंख्या, विषय आणि पदसंख्या आहे. आता या संदर्भात अपडेट जे आलेलं आहे ते आलंय तेरा मे दोन हजार पंचवीस ला. हे अपडेट काय, शुद्धीपत्रक काय आहे, तर यामध्ये त्यांनी विषय दिला बघा. या विषयातील विद्यार्थ्यांना बघा, विद्यार्थ्यांना ह्या जाहिरातीच्या अगेन्स्ट काय दिलंय त्यांनी म्हटल्याप्रमाणे पुढे घेऊन जातो बघा. अनेक उमेदवारांनी विषयांकित संवर्गातील विषयाचा विकल्प सादर न केल्याने, म्हणजे काय बघा, या जाहिरातीच्या अगेन्स्ट विद्यार्थ्यांनी काय केलंय, शुद्धीपत्रानुसार प्रस्तुत पदाच्या मूळ जाहिरातीच्या अनुषंगाने विषयाचा विकल्प सादर करण्यासाठी संधी देण्यात आलेली आहे. म्हणजे विषयानुसार इथे प्राध्यापक भरले जाणार आहे, पण काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना विषयच टाकलेला नाही. सो अशा विद्यार्थ्यांसाठी इथे त्यांनी ही एक लिंक ओपन केलेली आहे की विकल्प सादर न केल्याचे निदर्शनास आल्याने प्रस्तुत दोन्ही संवर्गासाठी, म्हणजे दोन्ही जाहिराती आहे, शेहेचाळीस पदांसाठी पण आहे आणि दोनशे चौदा पदांसाठी पण जाहिरात आहे, दोघांसाठी इथे विषय विकल्प देण्यासाठी लिंक ओपन करण्यात आलेली आहे. बघा, उमेदवारांनी त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार एक किंवा एकापेक्षा जास्त विषयांचा विकल्प सादर करण्यास संधी देण्यात येत आहे. एकापेक्षा जास्त विषय असेल तर तुम्हाला इथे संधी आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस पासून ते वीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला हा विषयाचा विकल्प द्यायचा आहे. या संदर्भात त्यांनी अजून माहिती अशी दिली आहे की तुम्ही जर हा विषयाचा विकल्प द्यायचा असेल, ज्यांनी ऑलरेडी दिला आहे त्यांनी पुन्हा विषयाचा विकल्प सादर करण्याची आवश्यकता नाही. पण ज्यांनी दिला आहे पण त्यांना वाटतंय की मला अजून एक द्यायचा आहे, किंवा ज्यांनी दिलाच नाही किंवा दोन दोन ज्यांना द्यायचे ते अजून इथे विकल्प देऊ शकतात. इथे बघा त्यांनी अजून काय सांगितलंय, कसं द्यायचं आहे, तुमच्या प्रोफाईलमधील माय अकाउंटमध्ये जाऊन अर्ज केलेल्या संवर्गाच्या जाहिरातीची निवड करून त्यामध्ये क्वेश्चन हे बटनवर टॅप क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एकदा विषय निवडून सिलेक्ट बटन दाबायचं आहे. बघा आता एकदा सिलेक्ट बटन दाबल्यानंतर अंतिम केल्यानंतर पुन्हा विषयाच्या विकल्पामध्ये दुरुस्ती किंवा सुधारणा करता येणार नाही. सो आता देताना विचारपूर्वक विषय द्या आणि उमेदवारांनी त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार निवडलेला विषय अंतिम समजण्यात येईल. विषयामध्ये चूक करू नका, विषयामध्ये चूक केली तर भविष्यात तुम्हाला अडचण येणार आहे. पुढे तिसरा मुद्दा त्यांनी सांगितलाय, अर्ज केलेल्या संबंधित उमेदवारांना त्यांच्या अर्जात नमूद मोबाईल क्रमांक किंवा ईमेल I D व एस एम एस ईमेलद्वारे सूचित करण्यात येईल.
विहित कालावधीत उमेदवारांनी त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार विषय निवडीची प्रक्रिया पूर्ण न केल्यास उमेदवारांना त्याच्या अर्जात नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेनुसार विषय निश्चित करून त्यानुसार त्यांचा विषयाचा विकल्प ते ठरवणार MPSC. तुम्ही जर दिलं नाही तर ते ठरवून टाकतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर विषय आणि त्यांच्या अर्जातील शैक्षणिक अर्हता न तपासता विषयनिहाय विकल्प स्वीकारण्यात येत असून अर्जाची छाननी करताना उमेदवारांना पात्र अपात्र ठरवण्यात येईल. म्हणजे तुमचं मिसमॅच झालं, तुमचं शिक्षण वेगळं, वेगळ्या विषयात शिक्षण तुम्ही घेतलेलं आहे, इथे वेगळा विषय दिला, असं मिसमॅच झालं, तुम्ही अपात्र पण होऊ शकता. सो या संदर्भात हे नवीन आलेलं शुद्धीपत्रक आहे. सो जे उमेदवारांनी फॉर्म भरला असेल या पदासाठी त्या उमेदवारांनी लक्ष देऊन इथे त्या तुमच्या प्रोफाईलला जाऊन तुमचा विषय एकतर तुम्हाला एकापेक्षा जास्त द्यायचा असेल तर देऊ शकतात किंवा अजून दिलाच नसेल तर तो विकल्प देऊन टाका. याच प्रकारे अशा नवीन नवीन माहितींसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आवडला हा व्हिडिओ तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि अजून काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.